एका स्त्रीची आपल्या प्रियकराबद्दल किंवा मित्राबद्दल, पतीबद्दल, जे काय असेल ते, आपल्या जोडीदाराबद्दल असलेली तक्रार, त्या तक्रारीचं त्या कवीने वर्णन केलेलं आहे. तक्रारीला उत्तर देताना, होता येतं ग, होता येतं, त्यालाही romantic होता येतं. तू त्याला मोका तर दे, त्याच्यातल्या प्रियकराला पापण्यांचा झोका तर दे. बघ तो कसा थाऱ्यावर येईल, बघ तो कसा थाऱ्यावर येईल, ओहोटीवरचा समुद्र किनाऱ्यावर येईल, हळूच अलगद तुला जवळ घेईल. होता येतं ग, त्यालाही romantic होता येतं. तुझं कौतुकही त्याला कराय करता येतं. तू त्याला म्हणतर खरं, कशी दिसते सांग बरं. तो वेडा होऊन तुला पाहिल आणि पाहता पाहता पाहतच राहील आणि म्हणेल, तू दिसतेस माझी उर्वशी, स्वर्गीय सुंदरी इंद्राची अप्सरा जशी. नाही सुचणार कविता त्याला, नाही सुचणार कविता त्याला, पण सिनेमाची गाणी गाईल. अगं दे त्याच्या हातात हात तू, एक नजर त्याच्याकडे टाक तू. होता येतं ग, होता येतं, त्यालाही romantic होता येतं. अगं दे त्याच्या हातात हात तू, एक नजर त्याच्याकडे टाक तू, आयुष्याची दे साथ तू. मग बघ प्रचंड वटवृक्ष होऊन तो पाठीशी राहील, तुझं सुखदुःख त्याचं होईल. तो त्याला मोका तर दे, त्याच्यातल्या प्रियकराला पापण्यांचा झोका तर दे. होता येतं ग, होता येतं, त्यालाही romantic होता येतं. अशी कविता बरीच पुढे.